आणि आज आहे ना दिवसभर पाऊस चालूच राहील असं वाटतंय, कारण इकडचं वातावरण बघा पूर्ण चेंज झालाय आणि पूर्ण आज दिवसभर पावसाचं वातावरण होतंय, डेंजर एकदम. तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बरेच दिवसांनी कॅम्पिंगला आलोय, कमीत कमी सात ते आठ दिवसांनी आलोय. आणि आज आपण अशी भन्नाट कॅम्पिंग असणार आहे. वाजले भरपूर, कमीत कमी त्यांना साडेपाच वाजले आणि साडेपाच वाजता आज कॅम्पिंगला आलोय. कारण ह्या सात आठ दिवस एवढा पाऊस पडतोय ना, भरपूर वारा आणि पाऊस, तर त्याच्यामध्ये यायला नाही भेटला. आणि आपला टेंटचा पण थोडाफार काम निघालेला आणि त्याच्यामुळे पण येत नव्हतो आपण कॅम्पिंगला. तर बरेच दिवसांनी आलो आज कॅम्पिंगला, तर मजा येणार आहे मित्रांनो. आणि ह्याच जागी आपण टेंट लावणार आहोत आणि फुल नाईट कॅम्पिंग करणार आहोत. तर भन्नाट अशी कुकिंग असणार आहे आपली. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटापट आहे ना ह्या जागी आपण टेंट लावून घेऊ पहिला.
तर फायनली मित्रांनो आपल्या इकडे टेंट एकदम ओके लावून झाला आहे. तर आज आपल्याला भंडाराची रेसिपी बनवायची आहे, ती पण चुलीवरती. आज गॅस वगैरे ना आपल्याकडे बाटला पण एकदम संपला आहे. तर मस्तपैकी बनवूया नूडल्स. आता पाऊस वगैरे आला तरी टेन्शन नाही, कारण आपला टेंट इथं लागला आहे, त्याच्यामुळे काही वाटत नाही. कारण पाऊस आहे ना सात आठ दिवस भरपूरच पडतोय. तर आज मगाशी आहे ना अर्धा एक तास अगोदर पाऊस लागून गेला आपण निघायच्या अगोदर, असं वाटलेला पूर पूर्ण गाजवल म्हणून. तर आज जरा शांत वाटतोय. चला बघूया पटापट चूल वगैरे पेटवून घेऊ संध्याकाळच्या टायमात. फाटी वगैरे आणलेत बॅगेतून असं टाकून. गेल्या वर्षी इथं आपण चूल पेटवलेली, ती चूल इथं आहे बघा इथे. ओके, जमीन आहे ना ओली आहे, त्याच्यामुळे पेटायला मुश्किल आहे चूल. बारीक काटे असते तर पटकन पेटले असते. तर बघूया तरी पण प्रयत्न करू आपण पेटवायचा. ते जबरदस्त पेटतील.
इकडे मस्तपैकी आपण आहे ना कोबी वगैरे कटिंग करून घेऊ. चायनीज बोलल्यानंतर आपला कोबी, शिमला मिरची, आला, लसूण सर्व लागतोच. तिकडं चायनीजसाठी लागणारे मित्रांनो कोबी, शिमला मिरची, गाजर, कांदा, लसूण आणि अद्रक आपण मस्तपैकी इकडे कटिंग करून घेतलाय. बाहेर आहे ना वारा भरपूर सुटलाय, पण पाऊस गायब आहे. कारण काल ह्या टायमाला आहे ना भरपूर पाऊस होता, आज पाऊस नाही आहे. ह्या वर्षी आहे ना कमीत कमी सहा महिने झाले पाऊस चालूच आहे. मेच्या आठ तारखेला आमच्या इकडे चालू झाला आहे पाऊस आणि आता बहुतेक आहे ना नोव्हेंबर महिना चालू झाला बहुतेक. चला पटापट बनवूया, कारण वाजले साडेसात वाजले. आपल्याला सगळं तयारी करीपर्यंत आहे कसा टाईम निघून जातो नाही समजत नाही. डायरेक्ट साडेसात वाजले, तर पटकन बनवून घेऊया. कारण का माहिती आहे पाऊस याच्यात आपल्याला बनवायचा आहे, नाहीतर पाऊस आला तर बनवायचे वांदे होतील, कारण आपल्याकडे गॅस वगैरे काही नाही, चुलावरतीच बनवणार आहोत. बघा मस्त नूडल्स बॉईल झाले, इकडे बॉईल झाले बघा, जबरदस्त. पिस्तो आहे ना मस्त पेटली. आपण इकडे ठेवलाय मस्तपैकी नूडल्स बनवायसाठी फ्राय पण ठेवले बघा मस्त. आला आणि लसूण पेटले. त्याच्यानंतर टाकू आपण मस्तपैकी कोबी, नंतर शिमला मिरची, कांदा, गरम गरम. बहुतेक आहे ना एक फुल होईल.
ग्रीन चिल्ली सॉस आहे इकडं. ग्रीन चिल्ली सॉस नॉर्मल टाकू, सोया सॉस नॉर्मल टाकू, चिल्ली सॉस. मस्त बघा इकडं आपले नूडल्स तयार होते. जबरदस्त. मस्त गरम गरम आहे तोपर्यंत मस्त खाऊन घेऊ. बघा जबरदस्त. आणि नंतर जेव्हा भूक लागेल आपल्याला, आता वाजतायत आता सव्वा आठ, तर सव्वा आठला मस्त की गरम गरम आहे तोपर्यंत खाऊन घेऊ. म्हणजे रात्रीवर भूक लागेल. हम्म. मित्रांनो इकडं झाला बहुतेक कालोख, अं, नऊ वाजले, नऊ सव्वा नऊ झाले. आणि पाखरं आहेत, थोडीफार पाखरं आहेत. या टायमाला पाखरं कमी आहेत. मागच्या टायमाला जेव्हा टेंट लावला ना तर भरपूर पाखरं आलेले. जर असा टेंट खुल्ला राहिला तर शंभर टक्के पाखरं घुसतील आतमध्ये. नूडल्स एकदम भारी झालेली, मजा आली खायला पण. साडेनऊ वाजता आहेत तर झोपूया. आणि उद्या आपल्याला दिवसभर आपल्याला इकडे खेकडे वगैरे काही ना काहीतरी पकडायचे आहेत आणि तेच इकडे बनवायचे सुद्धा आहेत. मजा येणार आहे. तर आज लवकर झोपू. काल पण भरपूर जागरण झाला, काल भरपूर जागरण झाला कारण काल गेलेलो खेकडे पकडायला. ते व्हिडिओ अजून टाकले नाही, त्या चॅनलवरती टाकीन. आपले दोन चॅनल आहेत, तर त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण इथे लिंक दिलेली आहे. त्या चॅनलवरती, त्या चॅनलला देखील चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर खाली लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा चॅनल आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर चला झोपूया मित्रांनो. हो, भेटू डायरेक्ट उद्या सकाळी, कारण आता साडेनऊ वाजायले, साडेनऊ वाजायले. झोप तर येणार नाही लवकर, टाईम होईलच. चला बाय, गुड नाईट, भेटू उद्या सकाळी.
पाऊस आहे ना रात्रभर चालूच आहे. म्हणजे पाऊस म्हणजे बाराला काहीतरी चालू झालाय प- रात्री पाऊस, आणि पाऊस जोरदार चालूच आहे. म्हणजे आता पण पाऊस जायचा नाव नाही घेत. पाऊस आज मला वाटतं दिवसभर आहे पाऊस. तर आपली चूल वगैरे पेटणार नाही, बाहेर आपल्याला चूल पेटवायची होती. ठीक आहे, पाऊस सकाळच्या टायमाला तरी नसतोच, पण आज भरपूर दिवसांनी सकाळ आज भरपूर दिवसांनी आहे ना सकाळपासूनच पाऊस चालू आहे. बघा, इकडे बघा पाऊस आहे ना इकडे चालूच आहे. वरच्या साईडला पण भरपूर भरलाय पाऊस. आणि आपल्याला इकडे इस्तो पेटवायची होती. आणि आज आहे ना दिवसभर पाऊस चालूच राहील असं वाटतंय, कारण इकडचं वातावरण बघा पूर्ण चेंज झालाय आणि पूर्ण आज दिवसभर पावसाचं वातावरण होतंय, डेंजर एकदम पाऊस. इकडे आपण फाटी वगैरे ठेवलेली पण चूल नाही पेटवू शकत, कारण इकडे पूर्ण बघा पाऊस चालू आहे. चला पटापट आहे ना इकडे टेंट काढून घेऊ आणि पावसाचा जोर आज वाढेल तर आपण जाऊया इथून निघूया. चहा वगैरे पण बंद, चहा वगैरे पण डायरेक्ट आता घरीच घ्यायला जाऊ. तर चला पाऊस काही जायचं नाव नाही घेणार, पाऊस असा चालूच राहील. पटापट टेंट काढून घेऊ. नाही ना भरपूर टाइम जातो, कारण भरपूर टाइमपासचं काम आहे. पटापट इकडं टेंट वगैरे आपण काढून घेऊ, जाऊया पटापट. आणि आज आहे ना पाऊस कमी होईल असं वाटत नाही, कारण पावसाचा आज दिवसभर जोर वाटतोय. आणि आता स्टार्ट झालाय सकाळीच बघा साडेसातलाच चालू झालाय पाऊस. म्हणजे रात्रभर पाऊस चालू होता, मध्ये तीन चारला काहीतरी बंद झालेला आणि तिथून आता परत सकाळी झाला चालू. तर आज रात्रभर मित्रांनो पाऊस असेल, तर आज दिवसभर पाऊस असेल. तर इथनं गेल्यानंतर आपण परत एकदा जाऊ कॅम्पिंगसाठी, कारण पावसामध्ये कॅम्पिंग करायची लय मजा येते. तर आपण ह्या टायमाला आहे ना गॅस वगैरे आणू, बाटला वगैरे घेऊन येऊ आणि मस्तपैकी भांडण कुकिंग वगैरे करू, मजा येणार आहे आणि फुल नाईट कॅम्पिंग करू. चला मित्रांनो जाऊया पटापट घरी. तर आज ही जास्त व्हिडिओ मोठी नाही झाली, आणि आजच्या कॅम्पिंगला जास्त मजा नाही आली, कारण मेन म्हणजे आपल्याकडे बाटला वगैरे नव्हता आणि पाऊस होता, त्याच्यामुळे काय एकदम परफेक्ट काय बनवायला वगैरे आपल्याला काय मिळाला नाही. तर चला चाललो घरी मित्रांनो. ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.